मी रवी नारायण चोपडे, समृद्धी शेतकरी गटाचा सदस्य असल्यानं मला माझ्या पाशी म्हणजे बटाईचे शेत आहे आणि पूर्ण मंगरूळ तालुका, कारंजा तालुक्यातील गटांनी मला सर्व सहकार्य केलं आणि माझं 15 एकर सोयाबीन 2 घंट्यामध्ये सोंगून टाकलं आणि मला इथला खूप आनंद झाला की मी या गटाचा कधीच उपकार फेडू शकत नाही. आणि आम्ही सर्व आमचे गटा एकूण एकाला सहाय्य करतो, एकूण एकाला सोयाबीन सोंगायचं काही असलं तरी हो, पेरणीपासून तर आम्ही डवरणी झालं, फवारी झालं, हे आम्ही सर्व गट मी एकातनी येऊन
अगदी पेरणीपासून तर काढणीपर्यंत तुम्ही एकत्रच काम केलं का? काम करता.
काम करतो.
कसा फायदा होतो तुम्हाला याचा मग?
मला याचा फायदा म्हणजे की असा आहे की मला फवारीचे पैसे वाचतात आणि डवरणीचे पैसे वाचतात आणि जे आम्ही दसपर्णी अर्क, जीवामृत हे फवारीनं.